आज दिनांक 14 जानेवारी 2025 आदिवासी एकता परिषद 32वा आदिवासी सांस्कृतिक एकता महासम्मेलन पानखेडा पिंपळनेर या ठिकाणी साजरी करण्यात आलेला आहे आणि या महासंमेलनाचा आज हा दुसरा दिवस आहे आणि या सकाळचा वातावरणाचा जो आनंद आहे आणि तसंच त्या पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण मॅनेजमेंट करण्यात आलेली आहे. ही एक आगळी वेगळी आपल्या पुढं आदर्श निर्माण करणारी आदिवासी संस्कृती जागवणारी ही कला आहे आणि अशाच पद्धतीने दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी हा आदिवासी संस्कृती संमेलन साजरी करण्यात येत असतो, जेणेकरून जी आदिवासी परंपरा आहे त्या सगळ्या कला प्रदर्शन या ठिकाणी साजरे करण्यात येत असतो. आणि वेगवेगळ्या भागांमधून जसं की मध्य प्रदेश, नाशिक साईडचा एरिया राहिला, जसे सातपुडा साईडचा जे आदिवासी जी कलाकृती आहे ती आपल्या पुढं मांडण्यासाठी सगळे बांधव या ठिकाणी येत असतात आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी अशाच जोरदार पद्धतीने आपल्या पुढं कला प्रदर्शन साजरे करत असतात. या ठिकाणी आपण पाहू शकतो की असं हे सगळं मॅनेजमेंट करण्यात आलेलं आहे. हे असं हे आजच्या या सांस्कृतिक महासंमेलनाचा हा दुसरा दिवस, या सकाळचा वातावरणाचा जो हा दृश्य आहे, तसेच हे सगळे आपली वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले हे सगळे बांधव या ठिकाणी आनंदमय कला प्रदर्शन साजरे करण्यासाठी उत्सुक आहेत आणि अशाच पद्धतीने ही कला प्रदर्शन या संपूर्ण पानखेडा या विश्वांमध्ये अशी रुजवली जात आहे. ही भविष्य काळात जी नवीन नवीन पिढी घडत असते त्यांचा पुढे एक मोठा आदर्श निर्माण करणारी ही महासंमेलनाची ही जी काही प्रक्रिया चालू आहे ती संपूर्ण विश्वाला एक गौरवशाली आणि एक अभिमानाची गोष्ट आहे. अशाच पद्धतीने हे सगळे आपले बांधव ढोल, बासरी तशाच जुन्या काही ज्या नैसर्गिक पद्धतीने उत्पन्न करण्यात आलेले जे बी बियाणं असतं त्या ठिकाणी आपल्या या महासंमेलनात आणत असतात आणि सगळे जे बांधव आजूबाजूने आलेले असतात ते त्यांना पूर्णपणे ती माहिती देत असतात. आपण पाहूया नंतर थोड्या वेळात.
मित्रो, हे आहे आपले आदिवासी संस्कृतीचे जनक, उलगुलान हमारा देश हमारा राज असे म्हणणारे बिरसा मुंडा, तसेच खाजा नाईक, हे त्यांचे हे पुतळे जणू काही आपल्या पुढे एक आदर्श निर्माण करताय. आणि खरंच हा संमेलन 100% यशस्वी झाला हे सांगण्यास कमतरता नाही, कारण का की ज्यावेळेस असं संमेलन घडत असतं त्यावेळेस महापुरुषांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर असणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि आज या महासंमेलनात महापुरुषांचे हे प्रतिमा आपल्या पुढं एक आगळी वेगळी दुनिया उभी करते आणि संपूर्ण हे विश्व जागतिक आदिवासी दिन ज्याप्रमाणे साजरे करत असतं, तसेच हे महासंमेलन संपूर्ण आजूबाजूचे आलेले बांधव पूर्ण जल्लोषाने साजरे करताय. तसेच आपल्या या महापुरुषांना प्रणाम, कारण यांच्यामुळे आज आपलं हे संपूर्ण आदिवासी संस्कृती टिकून आहे. या ठिकाणी आपण पाहूया, हे आपले आहे आराध्य दैवत महापुरुष, ज्या याशा एक नवीन पिढीला आदर्श निर्माण करणारी ही जनकभूमी आहे. आणि तसंच या ठिकाणी एकलव्यांचा पुतळा आहे, जे आपल्याला गुरु आणि शिष्याचे धर्म शिकवत असतं. चला तर आता बाजारपट्ट्यात आपण जाऊया. हॅलो फ्रेंड्स, हे आहे महासंमेलनात असलेलं हे बाजारपेठ. या ठिकाणी वेगवेगळ्या पासऱ्या तसेच लहान पोरांचे खेळणी आणि तसेच जे आपण धनुष्यबाण म्हणतो ह्या बांबूपासून तयार करण्यात आलेले हे
धनुष्यबाण.
धनुष्यबाण आहेत. अशा वेगवेगळ्या परिसरातून आलेले हे आपले बांधव आहे आणि संपूर्ण हे लहान बाळाचं खेळणी असो किंवा ज्या आदिवासी कलाकृतीचे हे जे काही बनवलेलं आपल्या पुढं हे एक
धनुष्य.
धनुष्यबाण असो, अशा वेगवेगळ्या कलाकृती या ठिकाणी आणलेल्या आहेत. तर चला अजून पुढे जाऊन आनंद घेऊया बाजाराचा. हे आहे असं वेगवेगळ्या बाजारांमधून आपण पाहू शकतो की दिनदर्शिका असो किंवा चणे फुटाणे असो, हे सगळं या महासंमेलनात महासंमेलनामध्ये उपलब्ध आहे. असे हे आदिवासी कलाकृतीचे धनुष्यबाण आणि हे तसेच हे धनुष्यबाण अशा वेगवेगळ्या पद्धतीने कलाकृतीने इथं आणण्यात आलेले आहेत. हे असं आहे विश्व. तसेच या ठिकाणी हे लाकडी वस्तूंपासून तयार करण्यात आलेल्या ह्या, तसेच हे लाकडी वस्तूपासून तयार करण्यात आलेल्या लहान पोरांची खेळणी या ठिकाणी महासंमेलनामध्ये उपलब्ध आहेत. तसेच हे दांडे आणि या ठिकाणी हे बाहुल्यांचं खेळ, तसेच हे गिलोरी, ज्या जुन्या काळांमध्ये या वरून आपल्याला पक्ष्यांचं वगैरे शिकार केले जायचे. या अशा महासंमेलनामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या पद्धतीने संपूर्ण हे आपल्या पुढं उपलब्ध आहेत. मित्र हो, वारली कलाकृती, या कलाकृतीमधून आदिवासी संपूर्ण परंपरा दाखवलेली असते आणि या वारली आदिवासी कलाकृती होत्या, यामध्ये शेतीपासून तर घर कशा पद्धतीने बांधलं जायचं आणि जुनी जी पिढी होती ती या आदिवासी कलाकृती कोणत्या पद्धतीने टिकून राहायची हे आपल्या वारली कलाकृतीमधून दिसते. हे असं आहे, वारली कलाकृती याला म्हणतात. क्या बात है मेरे भाइयो, महासंमेलनाचा खरा विश्व या ठिकाणी आपण बघू. ज्या बांबूंपासून तयार करण्यात आलेल्या ज्या काही कला आहे, तिथं बाबासाहेब आंबेडकर तसेच जुन्या काळात मोरपंछी असायचे, त्यांचे हे चित्र वगैरे या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे.
हा ना, बोला.
जोहार का नारा है, जोहार का नारा है। भारत देश हमारा है।
हे आहे आदिवासी महासंमेलनाचा कार्यक्रमाचा धमाका. या ठिकाणी आपण पाहू शकता की वेगवेगळ्या कला प्रदर्शनातून आदिवासी संस्कृती टिकवली जात आहे आणि ती रुजवलीही जात आहे. असं आहे पानखेडचं आजचं 32वा आदिवासी सांस्कृतिक महासंमेलन. हा 2025चा 32वा आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन या ठिकाणी पार पाडलेला आहे आम्ही. आणि आजचा हा दिनांक 14 आणि उद्याचा 15 म्हणजे शेवटचा दिवस, 3 दिवसाचा असतो, 13, 14, 15. तर या ठिकाणी आम्ही पूर्ण एन्जॉयमेंटली सगळा परिसर पाहिला, ढोलचा ताल पाहिल्या, बासुरीची सूर पाहिली, तसेच वेगवेगळ्या कला प्रदर्शनाचा बांबूंपासून बनवलेले जे खेळणी असतात ते सगळे पाहिले. आणि आता हा आमचा शेवटचा निरोपाचा वेळ आहे. तर या ठिकाणी आम्ही सगळा कार्यक्रम आटोपल्यानंतर आम्ही आता आमच्या वाटेला जातो. तर पुन्हा भेटूया 2026 मध्ये. बघू कोणत्या ठिकाणी राहील मेळावा, बघू तेव्हा भेटूया पुन्हा. हे असे आमचे सगळे मित्रमंडळी.
बाय करा रे.
हो, बाय करा रे.
राजस्थान.
भेटूया पुढच्या वर्षी.